राम राम पाहुणे मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत ना? प्रस्तुत Sangram Patil स्वतः नवरदेव. बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदाच युट्यूबरच्या प्री वेडिंगचा आकर्षित देखावा. चला तर मग पाहूयात सर्वजण.
भावा कधी आलाय मग?
शिवा काय काय झालंय?
कधी आलाय?
आलो रात्री आलो जरा जरा दोन दिवस सुट्ट्या आहेत, शनिवार रविवार लग्नाचं जरा बघायचं चाललंय हा.
हा.
बाकी काय म्हणतोय आणि तुझं काय चाललंय?
काय नाही, निवांत आपलं काय.
बरं बरं चालतंय चालतंय. जरा आवर तू, आवरावरी करायची लवकर, दीड दोन वाजता जायचंय परत मला.
होय.
असा विषय हो.
चालतंय.
चाललंय लग्नाचं बघायचं. तिकडे एक पोरगी बघितली हा, पाचाच्या साईडला. हो.
होय.
मग ती दोन अडीच वाजता जाय बघा.
कधी जाणार?
दोन अडीच वाजता जाणार आहे तिकडे.
हा.
मी तुला फोन करतो या आठवणीनं.
चालेल, येणार की चालतंय, बरं.
मला जरा गडबड आहे. काय शनिवारी एवढं काढून येतो मी.
हा, ये मागे. इकडे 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 लवकर ये, इकडे.
काय झालं काय झालं?
बघ की बघ काय बघ.
काय विषय झाला? अरे हा, हे कोण तर नवीन आले बरं का गावात. हे त्याचा विषय आहे.
हो.
नाही ते आता बघू आता आपल्या इकडे रानात येत्या जात्यात कॉलेजचं म्हणजे काहीतरी विषय असणार आहे.
हो.
बघूया आपण.
बघायला लागणार.
हं, जाऊ दे, असं बघू येईल आल्यानंतर बघू आता.
बघू बघू, चालतंय की.
काय बावट पोर आहेत, नुसतं तोंडाकडे बघतात, मूर्ख कुठले, स्टुपिड.
गावात कुठं तर नवीन राहायला आलेलं दिसतात बरं का, गावातल्या ह्याच्यातले आहे.
मग काय,
बघूया आपलं काही जमते का ह्याच्यात. तू पण जरा माहिती काढ.
काढतो की.
रोज बहाणे नवे शोधून मी थकते, तुझ्याच मागे मन येऊनही चुकते.
क्षण आतुर आतुर झाले, रोज काहूर काहूर नवे, मन धागा धागा जोडते नवा, मन धागा.
धागा रेशमी दुआ.
अरे गावात एक नवीन बैल आले ते पांढरे होते, लय भारी आहे ते.
हा. खोट्ट आहे त्या.
हा त्याची मुलाखत घेऊया आपण जाऊन, म्हणजे आपल्या चॅनलला पण चांगला फरक पडेल रे त्याच्यामुळे.
चला की मग. मग चला की.
हा चालतंय, जाऊया की, चला की मग आता तिकडेच जाऊया आपण. चला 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 चला. अं, मित्रांनो नमस्कार. अं, मामा नमस्कार.
नमस्कार.
तर अं, आपलं Sangram Patil शर्यत प्रेमी कुस्ती प्रेमी या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तर अं, आपलं गाव वगैरे कोणतं काय मामा?
माझं गाव चचेगाव.
बर, नाव काय आपलं संपूर्ण?
हम्म. माझा अमोल पवार, अमोल आनंदराव पवार.
बर बर बर. आणि बैल आपण खरेदी कुठून केलीत काय?
ही बैल खरसुंडी यात्रेतनं खरेदी केली ती आपण.
बर बर. आणि बैलांचं नाव काय दोघांचे?
ह्याचं नाव चिमणे, ह्याचं नाव पाखरे आहे.
अरे वा, म्हणजे बैल तुमची एवढी मला उत्कृष्ट आवडलीत की एक चचेगावचं तुमच्या संपूर्ण महाराष्ट्रात नाव व्हायला लागलंय आता.
हा,
तर ही बैल आवडल्यामुळे आज आम्ही इथं आवश्यक अत्यंतरित्या एक पळत पळत मित्रांनो आपण मुलाखत घ्यायला आलो. तर मामा तुम्ही वेळेत वेळ काढून आम्हाला वेळ दिलात आणि तुमची मुलाखतीसाठी तुम्ही जास्त वेळ आम्हाला दिलात आणि या ठिकाणी तुम्ही आलात किंवा आम्ही आलो ह्याच्याबद्दल आम्ही एक शतशः आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्ही बी आमच्या घरी आला त्याबद्दल तुमचं बी धन्यवाद. आलाय तर तुम्ही चहा घेऊन जावा. हे सुप्रिया पुरी, चहा घेऊन ये.
बर.
उन उन वटातून गुलाबी धांदल, वाफाळला पिरमाची मोगरी मलमल.
उन उन वटातून गुलाबी धांदले, वाफळल्या पिरमाची मोगरी मलमल.
उल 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 घाला, उल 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 घाला, दोन जीव भंगल, एक जीव होण्या पायी उधाळली.
हे असं पाहिलं काहूर माजलं, जीवात जीव हिरघळलं, मन झुलू लागलं, आबाळी पांगल, सपन डोळी सजलं.
मनी ध्यानी तुझी गाणी बहरून आली र, सनईला पैंजनाच ताल ग. आखाड्याच्या मऊ मऊ मातीत लेन मी मोत्याच्या भांगामध्ये भरला.
हे असं पाहिलं काहूर माजलं, जीवात जीव हिरघळलं.
होतो तुझ्या विना का जीव बावरा, ना सांगता तुला मी जाणून घे जरा. ओठात साचला डोळ्यात दाटला, अनुराग हा मुका माझ्या तुझ्यातला.
हाती झोपना झालाय पारा, राती झोपना दे धारा.
हो तू सांग आता रोखू कस हे काळीज येड धडधडतंय. समरे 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 समरे.
पाहुणे मंडळी, कसा वाटला तर मग व्हिडिओ? नक्कीच आवडला असणार. पुन्हा पाहण्यासाठी आपल्या संग्राम पाटील शर्यत प्रेमी आणि कुस्ती प्रेमी या युट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघायचं बरं का. आणि द्या की पाठवून मग सगळ्या तुमच्या मित्रांना पण. अहो चला चला, माझ्या लक्षातच नाही, अक्षतेची वेळ जवळ आली की.